राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या रुपालीताई ठोंबरे काही दिवसांपासून पक्षावर नाराज आहेत अशी चर्चा सुरू आहे आणि कालच त्यात भर पडली सुषमा अंधारे यांच्या एका ट्विटनी. सुषमा अंधारे यांनी थेट रुपाली पाटील ठोंबरे यांना ठाकरे गटात येण्याची ऑफरच दिलेली आहे. ताई, काल सुषमा अंधारे यांनी थेट तुम्हाला ठाकरे गटामध्ये येण्याची ऑफर दिलेली आहे, तुम्ही पक्षावरती नाराज आहात का?
मी पक्षावरती नाराज नाही आहे, परंतु सुषमाताई अंधारेंनी जी मला ऑफर दिली, एक लक्षात घ्या, राजकारणातनं आम्ही मैत्रिणी आहोत आणि माझ्या आधी त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होत्या, त्याच्यामुळे त्यांना राष्ट्रवादीतल्या बाकीची सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या चांगल्या अवगत आहेत. आणि राहिला विषय त्यांनी मला जी ऑफर दिली, तर मी राजकारणामध्ये महिलांना मिळालेली ही चांगला म्हणजे सन्मान समजते. राजकारणात सहसा कुठली महिला चांगल्या महिलेला म्हणजे इतर महिलेला बोलवत नाही, कारण का कॉम्पिटिशनचा त्यांना फार तो एक हे असतो. परंतु सुषमाताईंनी तो कुठेही न ठेवता काम करणाऱ्या महिलांना म्हणजे आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांना ही ऑफर दिली. मी त्यांची आभारी आहे. माझी जर घुसमट किंवा अजून काही गोष्टी असतील तर मी ते स्वतः येऊन मीडियासमोर सांगेल, परंतु काम करणारी आक्रमक व्यक्तिमत्व त्यांच्या पक्षात हवं आहे असं त्यांनी जेव्हा सांगितलं, कारण का माझा पूर्वीचा पक्ष जो होता त्याच्यावरनं बाबा त्या त्या गोष्टीकडं तू तिथे सेट होत असेल असं त्यांना वाटत असेल, म्हणून त्यांनी मला ती ऑफर दिलेली आहे. परंतु मी माननीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून NCPमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळी आमचा एकत्र होता, म्हणजे मोठे साहेब असतील, अजितदादा असतील, आता अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तेव्हासुद्धा मी तो प्रवेश माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याकडं पाहून घेतला होता. त्यामुळे मी त्यांच्यासोबत काम करत आहे आणि अजितदादासारखं नेतृत्व काम करणाऱ्या महिलांना नक्की न्याय दिला.
ताई, त्या असंही म्हणाल्यात की तुम्ही नेत्यांच्या मागे पुढे फिरणाऱ्या नेत्या नाही, तर तुम्ही लोकांमध्ये मिसळून काम करणाऱ्या नेता आहात, त्यामुळे तुम्ही किती दिवस मुस्कटदाबी सहन करणार आहात?
आता त्यांनी जे ट्विट केलं आहे, जे काही त्यांचं म्हणणं आहे माझ्यापेक्षा त्या सांगू शकतील. त्यांनी जे ट्विट केलं की बाबा किती दिवस नेत्यांच्या पुढं मागं करून किंवा किती घुसमट ही किती दिवस, हे त्यांचं जे आहे की बाबा नाही नेते मंडळ त्यांना आलेला अनुभव असू शकतो की काम करणाऱ्या महिलांना नेत्यांच्या पुढं पुढं करून नाही त्या काम करू शकत, त्या ह्याच्यातनं त्या बोलल्या असतील. आता तो संदर्भ माझ्या ह्याच्यात त्यांनी कसा लावला आहे ह्या त्याच जास्त सांगू शकतील.
ते तुम्ही महाविकास आघाडीमध्ये सोबत काम केलेलं होतं, बऱ्याचदा त्यांनी तुमच्यासोबत प्रेस कॉन्फरन्सही घेतलेले आहेत, त्यामुळे एक मैत्रीण म्हणून त्यांनी तुम्हाला सल्ला दिला आहे.
नक्कीच मी तेच सांगते की राजकारणामध्ये महाविकास आघाडीमध्ये त्या शिवसेनेच्या होत्या आणि मी जेव्हा मनसेतनं राष्ट्रवादीमध्ये आले तेव्हा त्या मला वाटतं त्याच्या महिन्याच्या फरकाने राष्ट्रवादीतनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश घेतला. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र होतो. आम्ही एकत्रित असताना काम करणाऱ्या महिला लोकप्रतिनिधी म्हणून आमची एक एक ती ट्युनिंग जमलेलं होतं आणि एक मैत्रीण म्हणून, एक मोठी बहीण म्हणून त्यांनी ती ऑफर मला दिली असं मी मानते आणि मी त्यांची खरंच आभारी आहे. राजकारणामध्ये सहसा अशी कुठलीही महिला दुसऱ्या महिलेला ऑफर देत नाही, तिला कॉम्पिटिशन होईल, मग ही माझ्या पुढं गेली तर कसं, हा एक न्यूनगंड पण महिलांमध्ये असतो. काम करणाऱ्या महिलेला काम करणाऱ्या महिलेची किंमत माहिती असते आणि त्यांच्यावर जे काही बितले किंवा त्यांनी जे आत्तापर्यंत कार्यकर्ता म्हणून काम केले त्यातनं ती त्यांनी मला दिलेली ऑफर आहे.
ताई, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला कुठेतरी शहर अध्यक्षपद मिळेल अशी चर्चा होती, परंतु ते मिळालेलं नाही आहे आणखी तुम्हाला.
नक्कीच मला ते शहर अध्यक्षपदाची त्यांनी हे केली होती, परंतु त्या काळामध्ये मी जेव्हा मनसेमधनं NCPमध्ये आले तेव्हा अजितदादांनी त्यावेळीसुद्धा मला विद्या चव्हाणताई होत्या, त्यांनी प्रवक्तेपद दिलं होतं. त्याच्यानंतर आमची आंदोलने, कामं ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना, कारण का मी एक नगरसेविका म्हणून काम केले, शहर सुधारण्याची चेअरमॅन म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा झाला त्याच्यामध्ये सुद्धा अजितदादांनी मला मेन म्हणजे संजय आपले तटकरे साहेबांच्या ह्याच्यात, सुनील तटकरे साहेबांच्या ह्याच्यामध्ये प्रवक्तेपद दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर लोकसभा लागलेली आहे. आता जे काही मला लाभार्थी पदं आहेत ती मला येणाऱ्या काळात माननीय अजितदादा देतील.
ते शहर अध्यक्षपद देण्याचं तुम्हाला सांगण्यात आलं होतं, तर तरी आणखी मिळालेलं नाही, एवढी तडजोड का?
नाही, शहर अध्यक्षपद मला देण्याचं ते म्हणले नव्हते, माझं नाव तिथं चर्चेत होतं आणि मग त्याच्यानंतर मी प्रवक्तेपद घेतल्यानंतर की बाबा अजून बाकीच्यांना देण्यासाठी, म्हणजे मला जे त्यांनी नेतृत्व शहराचं घ्यायचं होतं, कारण का संघटना मला बांधायची होती, परंतु इतरही होत्या, म्हणजे त्या काळामध्ये आमची प्रिया जी आहे तीही नगरसेविका 3 टर्म आहे, त्याच्यामुळे ते नाव समोर आलं. आणि ठीक आहे ना, राजकारणामध्ये मी जर महाराष्ट्र राज्य लेवलवर काम करते, पक्षाची प्रवक्ता म्हणून काम करते, तर ह्या गोष्टी मी काम करत असताना सगळीच पदं मला घेण्यापेक्षा माझ्यासोबत असणारी ही जी टीम आहे, जी अजितदादांची टीम आहे, तीही तयार झाली पाहिजे. त्याच्यामुळे त्यावेळेला माझं नाव जरी जाहीर झालं असलं, म्हणजे चर्चेत होतं, तर त्याच्यानंतर त्यांनी ते प्रियाला दिलं आणि प्रिया गदाधेंनी सुद्धा ते सक्षमपणे आत्ता निभवलं. आत्ता मधल्या काळामध्ये त्या जरा प्रेग्नेंट होत्या म्हणून त्यांची ती विश्रांती होती. त्यामुळे डावलणं वगैरे नाही, एक राजकारणात लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला टीम म्हणून काम करावं लागतं. मीच मोठी, मलाच हे पद द्या, माझ्याशिवाय या गोष्टी राजकारणात होत नाही. आणि जोपर्यंत तुमच्या टीम आणि टीममधले खेळाडू हे वेगवेगळ्या कलागुणात मोडत नाही तोपर्यंत आपण विजयी होऊ शकत नाही.
ताई, तुम्ही मनसेमध्ये शहर अध्यक्ष असताना ज्या मुक्तपणे काम करायचा, तुमचे अत्यंत आक्रमक नेतृत्व होतं, कोविडमध्ये सुद्धा तुम्ही खूप महत्त्वाचं काम केलं होतं, थेटपणे ते कोविड जे सेंटर होतं त्यावरती तुम्ही चढून आतमध्ये गेला होता, हे सगळं महाराष्ट्राने बघितलं आणि तेवढंच मुक्तपणे तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करता येतंय का आत्ता?
अगदी प्रामाणिकपणे सांगते, खूप मुक्तपणे काम करता येतं. तुमचं म्हणणं बरोबर आहे की मनसे हा विरोधातला पक्ष होता, त्यावेळी कंपल्सरी काम करत असताना आम्हाला आंदोलनं या गोष्टी कराव्या लागायच्यात. आता आंदोलनं करून करून ही रुपाली पाटील ठोंबरे घडलेली आहे. आता असं झालं की नाव सांगितलं की ते मनसेमध्ये असताना माझं काम 8 दिवसात होत होतं. जेव्हा मी NCPमध्ये माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला, माझं नाव गेल्यावर अहो ते काम होतंय, ते काम नाही झालं तर मी आंदोलन करणार ना, त्याच्यामुळं ती तुम्हाला आंदोलनं दिसत नाहीये. पण आजच्या घडीला सुद्धा ज्या आक्रमकपणे एखादं आमच्या नागरिकांचं काम होऊन देऊ नको किंवा अधिकाऱ्यांनी त्याच्या विरुद्ध काय चुकीच्या काही गोष्टी कराव्या, तर मी तेवढंच मुक्तपणे ते काम आंदोलन करते. मला NCPमध्ये मुक्त विहार आहे, असं कुठेही नाही. मी टीव्हीवर बोलताना बाकीच्या गोष्टी आहेत. माननीय अजितदादांनी आत्तापर्यंत माझ्यासह जे काही ते आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपला पक्ष घराघरापर्यंत लोकांपर्यंत जात असताना, आपण काम करत असताना तुम्ही एखादा समाज दुखावेल अशी शब्दरचना तुमची नसली पाहिजे. समजून उमजून तुम्ही ते वक्तव्य केलं पाहिजे. कारण का आजकाल काय होतं, बोलण्याच्या ह्याच्यातनं एखादा लोकप्रतिनिधी चुकीचं बोलतो, तो चुकून बोलून जातो, पण त्याचा फटका कुणाला बसतो? पक्षाला बसतो. परंतु आम्हाला असं कुठलेही रिस्ट्रिक्शन्स नाही आहे. फक्त माझ्यासह हा सगळ्यांना सल्ला दिलेला आहे. राहिला विषय आत्ता मधल्या काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीने जो काही पुण्यामध्ये हे झालं होतं, तुम्हाला माहिती आहे, पबच्या ह्याच्याने जी काही अधिकारी वर्ग पैसे घेतात आरोप करण्यात आला होता, तेव्हाही मी आमदार रवी भाऊ आणि सुषमाताईंना सांगितलं होतं की तुम्ही जी ही लिस्ट वाचताय त्याचा एक पुरावा द्या, त्या अधिकाऱ्यांवर 100% कारवाई होणार, पुरावा द्या. कारण का एक वेग आरोप करून नाही चालत. मी वकील असल्यामुळे मला त्या गोष्टीचं गांभीर्य जास्त माहिती आहे, काय बोलायचं किंवा आपल्याकडे आलेली घटना ही तपासून घेतली पाहिजे आणि मग त्याच्यावर व्यक्त झालं पाहिजे. कारण का कधी एक उदाहरण सांगते तुम्हाला की जर एखादी महिला आली आणि आमच्याकडे रडत तिने सांगितलं की नवऱ्याने मला मारले, सासूनी मला मारले, तर अशा वेळेला आम्ही नवऱ्याला किंवा सासूला बोलवतो, परिस्थिती जाणून घेतो, आम्हाला त्याच्यात जे अयोग्य आहे त्यानुसार आम्ही कारवाई करतो. पण काय काय वेळेला असं होतं की ती चूक वेगळीच निघते आणि विनाकारण आम्ही आमच्या राजकारणाचा किंवा आमच्या खुर्चीचा दुरुपयोग तर करत नाही ना, किंवा आमच्याकडनं नकळत लोकांवर चुकीचा तर अन्याय होत नाही ना, हेही आम्हाला बघावं लागतं. त्याच्यामुळे त्या पबच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं त्या ॲक्सिडेंटमध्ये की तुम्ही एक पुरावा द्या, या जेवढे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी स्वतः माननीय अजितदादा असतील, गृहमंत्री साहेब असतील, फडणवीस साहेब, eknathshinde साहेब मुख्यमंत्री, त्यांना हे आमची जेव्हा झाली होती तेव्हा आम्ही पत्र देऊन हेच सांगितलं होतं की तुम्ही सगळे पाहणी करता येत आहेत, परंतु हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत, ज्यांचे पुरावे आहेत, ज्यांच्या तक्रारी आहेत, त्या तपासून त्यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई केली पाहिजे. कारण का लोकांमध्ये मेसेज चुकीचा जातो, लोकांची कामं होत नाही किंवा लोकांची जी अडवणूक केली जाते हे कोणत्याही अधिकाऱ्यांनी करता कामा नये.
ताई, तुम्ही असं म्हणालात की आत्ता की मी आंदोलनातून घडलेली आहे, परंतु ज्या आंदोलनासाठी तुम्ही ओळखला जातात तशी आंदोलनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आल्याच्या नंतर दिसत नाही आहेत, असं कुठंतरी एक नागरिकांकडून सुद्धा सांगण्यात येतं आहे आणि असं दिसतंय पण ताई.
तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जेव्हा मी NCPमध्ये आले तेव्हा विरोधी पक्षपद नेतं गेलं होतं. तुम्ही जर ती आंदोलनं काढली तर प्रत्येक आंदोलनामध्ये माझा सक्रिय सहभाग आहे. आणि मुळातच सांगू का, आंदोलन जर केलं नाही ना तर मला त्रास होतो, माझी कुचंबना होते. मला असं होतं की मी म्हणजे रिॲक्ट होण्यासाठी समोरची परिस्थिती, म्हणजे मी समजा अधिकाऱ्याकडे घेऊन गेले, एखादा शहरी गरीब नागरिक योजनेचं घेऊन गेले आणि त्यांनी त्यांना ते पत्र नाही दिलं तर त्या अधिकाऱ्याला माहिती आहे की कार्यालयामध्ये काय होऊ शकतं. त्यामुळे आता माझी कामच थांबत नाहीत आणि त्यामुळे ते आंदोलनाचं प्रमाण तुम्हाला कमी दिसतं. परंतु एखाद्या अधिकाऱ्याला जर जाऊन तुम्ही विचारलं, माझं नॉर्मल बोलताना पण व्हॉल्यूम असा वाढतो, तो मॅडम आवाज आणि भीती वाटते थोडंसं जरा तुम्ही हाही लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यामुळे असा काही विषय नाही आहे. हां, आधीसारखी आंदोलनं जी आहेत ती तुम्हाला प्रमाण कमी दिसत असेल, परंतु स्टाईल बदललेली नाही आहे, कामं माझी होत आहेत, त्याच्यामुळे मला आंदोलन करायलाच लोकं म्हणजे अधिकारी वर्ग असेल किंवा जे करायला चान्सच देत नाही आहे, एवढा फरक थोडा पडलेला आहे.
ते कुठेतरी तुम्ही शांत झालात असं पण चर्चा सुरू आहे. म्हणजे तुम्ही इकडे ज्या आक्रमकतेसाठी तुम्ही ओळखला जातात तीच कुठेतरी कमी झाली.
कशा पद्धतीची मला ज्यांना वाटतं त्यांनी मला उलट सांगावं, कारण का ती जर त्यांना वाटत असेल, म्हणजे मला एखादा अशा घटना सांगा की या घटनेमध्ये मी आवाज उठवला नाही का, भेटले नाही किंवा केलं नाही, तर मी म्हणू शकेल. मी आंदोलन करत करत घडलेली कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे इवन महाविकास आघाडीमध्ये तुम्ही जर बघितलं असेल की सरकारमधला कुणी मंत्री असो, आमदार असो, नाही तर कुणी असो, त्याच्याविरुद्ध बोलताना मी मागं पुढं बघतच नाही. परंतु ते बोलताना मी आत्ताच नाही तर मनसेपासून ती ते प्रकरण तपासून घ्यावं लागतं आणि मग मी व्यक्त होते. मी पुन्हा सांगते की ते आंदोलन कमी प्रमाणात झाले हे जे तुम्ही म्हणताय मी मान्य करेल, परंतु माझी कामच होत असल्यामुळे आंदोलन करण्याची वेळ कमी मला त्यांच्यामुळे आली, एवढाच विषय झाला आहे. पण आता जर एखादा विषय असेल, कारण का कुठलाही ससूनचा विषय होता, ससूनमध्ये जे काही उंदराने त्या नागरिकाचा कान खाल्ला होता, त्याच्यानंतर आत्ता त्या डॉक्टरनी पैसे घेतलेले आहेत, म्हणजे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आम्ही थेट जाऊन निवेदन देऊन तिथले जे डीन आहेत त्यांच्याशी बोलून त्यांनी आम्हाला सूचना दिला. आता तो ज्या डीनला आम्ही भेटलो ते डीन आता गेले आणि दुसरे डीन आलेत, परत मग डीनला भेटावं लागतं, तो रेपो आम्हाला कंटिन्युअसली ठेवावा लागतो. त्याच्यामुळे आंदोलन न करता कामं होत आहेत म्हणून आंदोलन तुम्हाला कमी दिसत आहेत. पण जेव्हा जेव्हा वेळ येईल आक्रमकपणे व्हायची तर लिटरली तुम्हाला सांगते, सांगायची गरज नसते, मेंदूतनं ते निघतं आणि जो काही तुम्ही नजारा बघता आक्रमकतेचा तो काही मी ठरवून करत नाही, तो होऊन जातो माझ्याकडनं, असा विषय.
मनसेमधल्या रुपालीताई आणि राष्ट्रवादीमध्ये आलेल्या रुपालीताई या दोन्हींमध्ये काय फरक आहे?
काहीच फरक नाही आहे, फक्त नेतृत्वाचा बदल आहे एवढंच आहे की मनसेमध्ये काम होण्यासाठी जिथे जे वाटेल ते करावं लागत होतं, म्हणजे आंदोलनाच्या स्वरूपात. इकडे असं झालेलं आहे की कामं तीच त्या स्पीडनी, उलट जास्त स्पीडनी होत आहेत. राज्याच्या प्रत्येक मंत्र्यांना यांना भेटून तो मार्ग आपण मधला काढतोय आणि 8 दिवसाचं काम 4 दिवसात होतंय आणि कामच होतंय, त्याच्यामुळे तुम्हाला आंदोलन दिसत नाही. परंतु समजा विरोधात परत आम्ही आलो किंवा कुठली गरज लागली सरकारमध्ये, म्हणजे मला आंदोलन करण्याचा हक्क नाही हा गैरसमज लोकांमधनं मी दूर केलेला आहे. उलट सरकारमध्ये राहून तुमच्यासाठी आंदोलन करेल आणि ते काम करेल हे मला जास्त सोपं जाते.
कुठेतरी लोकांची अशी इच्छा आहे की रुपालीताईंना आता नगरसेवकपद, रुपालीताईंनी ऑलरेडी नगरसेवक होत्या, कुठेतरी आता विधानसभेत बघायचं आहे, तर ताईंना विधानसभेचं तिकीट मिळालं पाहिजे अशी सुद्धा चर्चा होती.
मागच्याच वेळी तो विषय होता जेव्हा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलते, पण त्यावेळी तुम्हाला सांगते NCP, Shiv Sena आणि काँग्रेस होतं आणि कसबा मतदारसंघ जो आमचा आहे तो काँग्रेसला होता आणि ती पोटनिवडणूक होती, म्हणजे माननीय आमदार रवींद्र भाऊ जे झाले ते पोटनिवडणुकी. आता नेमकं काय झालं की महाविकास आघाडी असल्यामुळे मित्रपक्ष एकत्र आल्यामुळे ते तिकीट काँग्रेसकडं होतं, मग तिथे मला समजून घ्यावं लागलं. त्यावेळीसुद्धा मी NCPकडं खरं तिकिटाची मागणी केली होती, परंतु पक्षाचाच फॉर्म्युला महाविकास आघाडीमध्ये त्या साईडला होता, त्याच्या पोटनिवडणूक होती, त्याच्यामुळे तिथं समजून घ्यावं लागलं. आता तिथनं महाविकास आघाडीतनं आल्यानंतर आता आम्ही महायुतीमध्ये होतो, त्यावेळी आता आम्हाला आमचे आत्ताचे खासदार मुरली मोहोळ भाऊचं काम करावं लागलं. आता पक्षच जर तिकडे हे एकत्र एक आघाड्या युत्या झाल्या तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नेतृत्व जिथं आहे तो आदेश आम्हाला पाळावा लागतो. लक्षात घ्या, आम्हीसुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा काम करत असताना पक्षाचा आदेश आम्हाला मान्य करावा लागतो किंवा त्याच्यानुसार चालावं लागतं. परंतु येणाऱ्या विधानसभामध्ये आता डायरेक्टली तुम्ही म्हणल्याप्रमाणे त्या माझी ती मागणी आहे, कारण का मी पक्ष नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे यांचं काम केलं, आधीच्या पक्षाने त्यावेळी भाजप पक्षातल्या नेत्यांचं ऐकून माझं तिकीट कॅन्सल केलं होतं, रद्द केलं होतं, दिलं नव्हतं, तेही मी ऐकलं होतं. पण यापुढे नक्कीच मी आमदारकीच्या तिकिटासाठी मागणी केलेली आहे आणि ज्यावेळी ती सुरू होईल त्यावेळी थांबणार नाही आहे.
कसब्यातून रुपालीताई उमेदवार असतील का?
कसब्यातनंच माझी उमेदवारी मागण्याची मागणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही घडामोडी होतील त्या जरी झाल्या तर जरी असल्या तरी यावेळी दुसऱ्याचा प्रचार करण्यापेक्षा माझ्यासाठीच मी माझा प्रचार करण्याचा चंग बांधलेला आहे. परंतु जशी परिस्थिती अजून काय येईल त्याच्या ह्याच्यावर किंवा पक्षश्रेष्ठी अजून काही आपल्याला आपल्या माझ्या नेतृत्वासाठी अजून काही दुसऱ्या काही गोष्टी करत असतील तर त्या पद्धतीने मी मूव्ह ऑन होणार आहे.
जरी तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जर तिकीट नाही मिळालं, जर आपण बघतोय की आता महायुती आहे, महायुतीमध्ये कसब्याची जागा ही भारतीय जनता पक्षाकडे आहे, जर तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर तुम्ही वेगळा विचार करणार आहात का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनंच मला कसब्याचं तिकीट, कसबा मतदारसंघाचं तिकीट मिळेल. महायुतीत जरी असले तर तुम्ही आत्ता लोकसभेला पण बघितलं की भाजपने काही जे आमच्या सीट्स होत्या राष्ट्रवादीच्या तिथं त्यांचे भाजपचे उमेदवार दिले, अंडरस्टँडिंगमध्ये केलं. त्यामुळे या वेळी माझ्यासाठी नक्की अंडरस्टँडिंग महायुती करेल अशी तरी मी आश्वासित आहे.
जर नाही मिळालं तर सुषमा अंधारेंनी दिलेल्या ऑफरचा विचार करणार आहात का?
तेव्हा विचार करू मग त्या गोष्टीचा. पण तिथेही लक्षात घ्या ना, तिथे जर आता तुम्ही डायरेक्ट मला विचारलं तर आपण ओपनलीच बोलू, तिथेही महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीकडे ते तिकीट काँग्रेसकडं आहे, मग शिवसेना मला कुठनं तिकीट देणार आहे? जर ते डावलून मला कसबा मतदारसंघाचं तिकीट ते देत असतील तर त्यावेळी त्यांचा विचार करेल.
म्हणजे डोक्यात विचार आहे असा काही?
नाही, आता जर आमदारकी लढवायचीच आहे लक्षात घ्या, आणि जर लोकांना मला तिथे बघायचं आहे, लोकांना माझे हात जर बळकट करायचे असतील तर मग विचार करायला काय हरकत आहे? म्हणजे सगळेच विचार करतात ना की बाबा त्या गोष्टीवर जर लोकांचा पाठिंबा असेल, लोकं तेवढी साथ देणार असेल आणि जर मला तसं आश्वासित केलं, ती तसं आश्वासित करण्यापेक्षा जर तिकीट दिलंच तर मग मी विचार करेल ना.
तर युगेंद्र पवार असं म्हणतायत की आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे.
एक लक्षात घ्या, युगेंद्र पवार जे आहेत ते तुतारी गटात म्हणजे शरदचंद्रजी पवार यांच्या गटात आहे. प्रत्येकाला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. तिथे दादा बदलायचा म्हणजे दादा बदलून दादा कोणी होत नसतं, हा पहिला मुद्दा. ठीक आहे, त्यांना त्यांच्या पक्षामध्ये कुठले दादा बदलायचे आहेत का कोण बदलायचं तो त्यांचा अधिकार आहे. परंतु बारामतीमध्ये हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की जे रोहित पवार आहेत त्यांनाही अजितदादांनी लहान मुलं म्हणजे बच्चा काय म्हणले याच्याकडे लक्ष देऊ नका हे त्यांना लागलं होतं. त्यावेळी मला वाटतं त्यांच्याच पक्षाकडनं सांगण्यात आलं की तरुणांकडे नेतृत्व दिलं पाहिजे असं कोणतरी बोललं ते तिथे, मला आत्ता आठवत नाही कोण बोलल्या त्या, पण त्या बोलल्या म्हणजे तुतारी गटात आता तरुणांकडे नेतृत्व दिलं पाहिजे असं ते म्हणतात. मग अजितदादा मोठ्या साहेबांच्या सोबत काम करताना 65 वर्षापर्यंत आले हो, मग ते नेतृत्व दादांकडे देत असताना ह्या लोकांची अडचण काय होती? याला म्हणतात सोयीनुसार भूमिका घेणे. आपला तो बाबा आणि लोकाचा तो कार्टा. म्हणजे पवार फॅमिलीमध्ये जेव्हा अजितदादांकडे धुरा द्यायची झाली त्यावेळी नाही नाही मोठे साहेब आहेत तोपर्यंत हे झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं, मोठ्या मोठ्या गप्पा हाणल्या. आणि आता लोकसभेची एक निवडणूक नाही झाली तर लगेच युवकांकडं नेतृत्व सोपवण्याची भाषा करतायत. याच्यामध्ये तुम्हाला विसंगती दिसून येत असेल. अजितदादा अजितदादा आहेत, अजितदादांनी कामानिशी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा बारामतीचा कल हा आम्हाला अपेक्षित नव्हता, परंतु ती निवडणूकच भावनिकवर झाली. लोकांनी दिलेला निर्णय हा आम्ही मान्य विनम्रपणे स्वीकारलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही आमच्या चुका झाल्या असतील त्या चुका सुधारून याच लोकांसमोर आम्ही सक्षमपणे उभं राहू. कारण का शेवटी लोकांना माहिती आहे, काम करणारी व्यक्ती, प्रशासनावर असणारा बडगा हा माननीय अजितदादांचा आहे आणि अशा काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी उभं राहण्याचं नागरिकांचं काम असतं. कारण का ती व्यक्ती सतत काम करत राहावी असं जर वाटत असेल तर नागरिकांचा पाठिंबा असल्याशिवाय ते होत नाही. ठीक आहे, लोकसभेमध्ये पवार कुटुंबामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे, भावनिकतेच्या काही निवडणूक नेल्यामुळे आणि आमच्या ज्या काही चुका आम्हाला जनतेने दाखवल्यात त्या स्वीकारून यापुढे आम्ही त्याच मतदारांसमोर विधानसभेला सक्षमपणे उभं राहू आणि विधानसभेमध्ये लोकांचा कल तुम्हाला परत दिसून येईल.
ताई, लोकसभेमध्ये आपण बघितलं की प्रचाराच्या वेळी ज्यावेळी रोहित पवारांनी अजित पवारांवरती टीका केली होती त्यावेळेस अजित पवार असं म्हणाले होते की वो अभी बच्चा है. ज्यावेळेस लोकसभेचा निकाल आला, निकालाच्या नंतर रोहित पवारांनी ट्विट केलं की बच्चा अभी बडा हुआ है.
मग मी तुम्हाला तेच सांगते, तुम्हीच बोललेलं की तो आज लोकसभेला की बाबा रोहित पवार बच्चा आहे, कारण का रोहित पवार हे अजितदादांचे पुतणे आहेत. मग तुम्ही सोयीनुसार बच्चा आणि मोठे स्वतःला बडा हो गया, मग अजितदादा मोठे झाले नाहीत का? हे कसं रोहित पवार विसरतात? हे तुम्ही ज्या अजितदादांना मोठ्या साहेबांशी कंपेअर करून 10 वेळा जेव्हा म्हणतात की काकांनी मोठं केलं, काकांनी होतं म्हणून अजितदादा झाले, नक्कीच काकांमुळे अजितदादांची राजकीय कारकिर्दी सुरू झाली, त्याच्याबद्दल ते कृतज्ञ पण आहे. परंतु अजितदादांनी मोठ्या साहेबांबरोबर काम करत असताना स्वतःला सिद्ध आणि सक्षम पण केलेलं आहे, कामातनं सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे रोहित पवारांनी सोयीची भूमिका घेणं सोडून द्यावं. बच्चा अभी बडा हो गया असं जर तुमचं म्हणणं असेल तर अजितदादा जे पुतणे आहेत ते सुद्धा आता काका झालेले आहेत, याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे. सोयीस्कर भूमिका घेऊन स्वतःच्या फक्त स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी किंवा स्वतः नेता आहे म्हणून सिद्ध करण्यासाठी अशी वक्तव्य करून स्वतःची इमेज घालवणं, तर मला त्याला मूर्खपणे. आता त्यांची इमेज लक्षातच आली लोकांच्या. अजितदादांचा विषय आला मोठ्या साहेबांच्या रेषेतनं तर त्यांची वेगळी भूमिका, आणि स्वतःची वेळ आली तर बच्चा अभी मोठा हो गया ही वेगळी भूमिका. दोन दोन भूमिका विसंगती भूमिका घेऊन नाही चालणार. तुमचा चेहरा जनतेसमोर आलेला आहे, ठीक आहे. लोक निवडणुकीमध्ये हार जीत चालते. बारामतीचा निकाल आमच्या सुनेत्रा वहिनींच्या ह्याच्यात अपेक्षित नव्हता, तो आला, आम्ही स्वीकारला. आता सुनेत्रा वहिनींचं खंबीर नेतृत्व घेऊन आम्ही तिथेच जोमाने उभे आहोत. याच्या पुढे लोक ठरवतील काय करायचं आणि काय नाही ते.
पक्षात कुठे चर्चा झाली आहे का आता? म्हणजे विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक आहेत, आता कुठंतरी पक्षांतर्गत चर्चा झाली आहे का की कसब्याच्या बाबतीमध्ये?
अजून कुठलाही असं चर्चा नाही, कारण का लोकसभा झाल्यानंतर बारामती मतदारसंघामध्ये आम्हाला अपेक्षित तसं यश मिळालं नाही. जनतेने जो कौल दिला तो आम्ही विनम्रपणे स्वीकारला आणि नव्या दम्याने नव्या ज्या चुका आमच्या झाल्या त्याचं चिंतन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सगळे लोकप्रतिनिधी कार्यकर्ते आता दादांनी तयार केलेले आहेत. आणि कालच सुनेत्रा वहिनींना खासदारकीचं नेतृत्व त्यांनी म्हणजे खासदारकी या पदावर राज्यसभेवर पाठवलेलं आहे. सुनेत्रा वहिनींचं सुद्धा खमकं नेतृत्व आम्हाला मिळाले. सुनेत्रा वहिनी मला थोडंसं या अनुषंगाने सांगते की त्यांनी केलेलं काम आत्तापर्यंत प्रसिद्धीमध्ये नव्हतं, परंतु त्यांच्यासारखं नेतृत्व हे आम्हाला हवं म्हणून आम्ही अजितदादांना सांगितलं होतं की तुम्ही वहिनींना काही करून राज्यसभेवर पाठवा. येणाऱ्या काळामध्ये माननीय अजितदादा, माननीय सुनेत्रा वहिनी, आदिती तटकरे ही जी काही फळी आहे ही खूप चांगल्या दमाने महिलांसाठी, सक्षम पक्षासाठी, जनतेसाठी चांगल्या पद्धतीने काम करेल.
ह्या होत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपालीताई पाटील ठोंबरे. त्या म्हणतायत की कसबा विधानसभा निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणूनच असणार आहे. जर मला संधी मिळाली नाही तर सुषमा अंधारे यांनी दिलेल्या ऑफरचा त्यावेळी विचार करू. समृद्धी जाधवसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.